हॅलो स्टुडंट्स, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा. Very good. बघा, आज या ठिकाणी माझ्या शाळेतील विद्यार्थी एक छानस मूल्यवर्धन गीत सादर करणार आहेत, ज्याच्यामधून ते स्वतःला काय म्हणून घेतात? काय म्हणून घेतात? आपल्या ह्या गीताचे बोल, गीताचं शीर्षक आहे सुपरस्टार. आहेत सर्वजण तयार? क्षणात करतो कामे फार, क्षणात करतो कामे फार, आम्ही आहोत सुपरस्टार, आम्ही आहोत सुपरस्टार. आईला माझी असते मदत, आईला माझी असते मदत, झाडते घर हसत हसत, झाडते घर हसत हसत, कोणत्याही कामात सदैव तयार, कोणत्याही कामात सदैव तयार, आम्ही आहोत सुपरस्टार, आम्ही आहोत सुपरस्टार. तांदूळ साबण साखर, तांदूळ साबण साखर, आणून देतो दूध आणि पेपर, आणून देतो दूध आणि पेपर. बाबा म्हणतात फारच हुशार, बाबा म्हणतात फारच हुशार, आम्ही आहोत सुपरस्टार, आम्ही आहोत सुपरस्टार. आजोबांचा देतो चष्मा काठी, आजोबांचा देतो चष्मा काठी, आजीची काम आमच्याच पाठी, आजीची काम आमच्याच पाठी, कधीच नसते आमची माघार, कधीच नसते आमची माघार, आम्ही आहोत, आम्ही आहोत सुपरस्टार, आम्ही आहोत सुपरस्टार. कोण आहात तुम्ही? चला मग या सर्व सुपरस्टारासाठी जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या.